नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं PK किचनमध्ये मनपूर्वक स्वागत. रेसिपीला सुरुवात करण्याच्या पहिले तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर PK किचनच्या लिंकवरती जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी कोणतीही रेसिपी अपलोड केली की सर्वप्रथम ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पा स्पेशलमध्ये उकडीचे मोदक. चला तर मग रेसिपीला करूया सुरुवात. इथे आपण सगळ्यात पहिले ओलं नारळ हे खवून घेऊया, म्हणजेच किसून घेऊया. आता इथे आपण विळीच्या साहाय्याने नारळ हे खवून घेत आहोत. इथे आपलं सर्व नारळ हे व्यवस्थित खवून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे विकत जरी आणलं तरी चालेल. त्याच्यानंतर आपण इथे थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतले, ड्रायफ्रूट्स, ओलं नारळ आणि थोडासा गूळ हे आपण सर्व रेडी करून घेतलेलं आहे. तोपर्यंत इथं आपण कढई आता गॅसवरती ठेवली सारण बनवण्यासाठी. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले खसखस भाजून घेतली, खसखस ही एकच चमचा घेतली. त्याच्यानंतर आपण 2 चमचा तीळही भाजून घेऊया कमी गॅसवरती. तीळही छान भाजून झाली की त्याच कढईमध्ये थोडंसं तूप घालून घेतलं, थोडंसं म्हणजे 1 ते 1.5 चमचा. आता आपण त्याचं जे किसलेलं किंवा खवलेलं खोबरं होतं ते खोबरं टाकून घेतलं आणि थोडंसं परतून घेऊया. असा कलर चेंज झाला की त्याच्यामध्ये आपण बारीक केलेला गूळ होता तो गूळ घालून घेऊया. गूळ आणि खोबरं हे व्यवस्थित कमी गॅसवरती 2-3 मिनिटे छान परतून घेऊया, जोपर्यंत गुळाला पाणी सुटत नाही तोपर्यंत. आता तुम्ही बघू शकता मस्त असं सारण रेडी आहे. त्याच्यामध्ये आपण खसखस आणि तीळ घालून घेतली, नंतर जे ड्रायफ्रूट्स कापलेले होते ते घालून घेतले. आता आपण त्याच्यामध्ये जायफळ थोडंसं किसून टाकूया. जायफळही किसून टाकलं की थोडीशी वेलचीची पावडर टाकली, आपलं सारण रेडी. नंतर आपण खिसी घेण्यासाठी इथं मी दुधाचंच पातेल्याचा वापर केला. आता एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं, त्या वाटीने तांदळाचं पीठ घेतलं त्याच वाटीने पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलं, साजूक तूप घालून घेतलं आणि एक उकळी काढून घेतली पाण्याला. पाण्याला उकळी काढून घेतली की तांदळाचं पीठ हे घालून घेतलं. त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घातलं की असं मिक्स करत राहूया आणि आता आपण त्याची वाफ 10-15 मिनिटासाठी दाबून ठेवूया, म्हणजे पीठ असं फुलेल. 10-15 मिनिटानंतर आपण त्याचे ताट म्हणजे डिश काढून घेतले त्याच्यावरची आणि ते पिशवीमध्ये आता ओतून घेऊया. पिशवीमध्ये ओतल्यानंतर आपण ते छान असं मळून घेऊया. पिशवीमध्ये का ओतलं? पिशवीमध्ये मळल्याने पीठ हे अगदी नरम नरम पीठ होतं आणि Modak देखील असे मऊ मऊ होतात. आणि मेन म्हणजे पिशवीमध्ये पीठ मळल्याने आपल्याला हातालाही गरम लागत नाही, त्याच्यामुळे आपण हे पिशवीमध्ये व्यवस्थित पहिले मळून घेऊया.
या पद्धतीने आपण पिशवीमध्ये पीठ मळून घेतलं, ते आता आपण एका ताटामध्ये काढून घेतलं. ताटामध्ये पीठ काढलं की आपण त्याचे छोटे छोटे बॉल्स केले आणि आता आपण त्याची पारी लाटून घेऊया. इथं मी या पद्धतीने पारी लाटत आहे, तुम्ही बघू शकता. आपली पारी लाटून झाली की लगेचच आपण Modak तयार करूया. इथे मी हातावरती पारी घेतली, त्याच्याची छोटे छोटे पाकळ्या पाडून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला पाकळ्या पाडून घ्यायच्या आहे. अशा पाकळ्या पाडून झाल्या की त्याच्यामध्ये आपण स्टफिंगसाठी सारण भरून घेऊया. इथे आपण 1.5 चमचा सारण हे भरून घेतलं आणि आता Modak असा व्यवस्थित बांधून घेऊया. म्हणजेच तुम्ही बघू शकता आपला Modak पहिला रेडी आहे. तसंच दुसराही Modak बनवण्यासाठी पारीच्या व्यवस्थित पाकळ्या पाडून घ्यायच्या, त्याच्यामध्ये आपण सारण भरून घेतलं आणि Modak असा पुश किंवा असा दाबून घ्यायचा. तुम्ही बघू शकता असा दाबला की मोदकाच्या पाकळ्या व्यवस्थित पडतात. आपले Modak बनवून तयार आहे. तोपर्यंत इकडे आपण उकडण्यासाठी पाणी ठेवलं, नंतर चाळणी, त्याच्यावरती आपण भिजलेलं कापड आणि आता आपण त्याच्यावरती Modak ठेवूया. इथे आपण कापडाला चिकटू नाही म्हणून पाण्यामध्ये असे डुबवून Modak त्याच्यावरती ठेवतोय. इथे आपण रुमालही ओला करून घेतला होता. आता आपण इथे सर्व Modak ठेवून घेतले. सर्व मोदकांना आपण साजूक तूप हे लावून घेऊया. जसं तूप लावलं तसंच सर्व मोदकांना आपण केसरही लावून घेऊया. केसर लावल्यानंतर आपण 10-15 मिनिटासाठी त्याच्यावरती झाकण ठेवून घेऊया, म्हणजे चांगली वाफ निघून जाईल. 10-15 मिनिटानंतर आपण झाकण काढून घेतलं. तुम्ही बघू शकता मोदकांचा आकारही मोठा दिसतोय आणि Modak देखील नरम म्हणजे सॉफ्ट झालेले आहे. आता आपण ते थंड झाले की सर्व Modak हे एक एक करून आपण बाहेर काढून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे Modak एकदम इझिली असे निघले जात आहे, कुठेही चिकटल्या जात नाही. इथे आपण सर्व Modak बनवून घेतले. त्याच्यानंतर काही काही जणांना Modak हे तुपासोबत जास्त खायला आवडते, त्याच्यामुळे आपण इथे एक Modak ठेवला छोट्या बाउलमध्ये, त्याच्यावरती आपण साजूक तूप हे घालून घेऊया. गरमागरम मोदकसोबत साजूक तूप घातलं की एकदम असं मस्त लागतं. तुम्ही पण ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.